शनिवार म्हटलं की नारायणगावचा आठवडे बाजार. नारायणगाव पोलिसांचे मिशन आठवडे बाजार. आठवडे बाजारावर खाकीची टेहाळणी. गर्दीचा फायदा घेऊन भुरटे चोरटे, पाकिटमार आणि महिलांच्या गळ्यातील दागिने लांबवणाऱ्या चोरट्यांचा बंदोबस्त करण्यासाठी आठवडे बाजारात आज खाकीची टेहाळणी. गर्दीचा फायदा घेऊन महिलांच्या गळ्यातील दागिने, त्यांच्या हातातील पर्स, नागरिकांचे मोबाईल लांबवण्याचे प्रकार पोलिसांच्या समोर आल्याने खाकीने आठवडे बाजारावर करडी नजर राखली असल्याचे चित्रण आज झंझावातने निदर्शनास आणले आहे. नारायणगाव पोलिसांचे सहाय्यक पोलीस निरीक्षक महादेव शेलार यांच्या मार्गदर्शनाखाली आठवडे बाजार ही मोहीम राबवली गेली. आज शनिवार दिनांक एक जून रोजी एप I Shelar यांच्या मार्गदर्शनाखाली उपनिरीक्षक सनील धनवे, पोलीस उपनिरीक्षक जगदीश पाटील, पोलीस हवालदार मंगेश लोखंडे, गोकुळ कोळी, सचिन सातपुते, गोरक्ष हासे, आदिनाथ लोखंडे, काळूराम मासाळकर, टाऊन वार्डन नेहरकर पिंजरे यांनी आठवडे बाजार आज अक्षरशः खणून काढला. बाजारात येणाऱ्या नागरिकांपैकी एखादी व्यक्ती संशयित आढळून आल्यास ती शंभर टक्के चौकशीच्या फेऱ्यात अडकत जाईल. जोपर्यंत पोलिसांचं समाधान होत नाही तोपर्यंत पोलीस चौकशी करीत असे. याचा परिणाम असा झाला की बाजारात वर्दीतले पोलीस पाहून महिला वर्ग व बाजारात येणारा ग्राहक भीतीमुक्त वातावरणामध्ये बाजार खरेदी करू विक्री करू लागला. एकाच ठिकाणी गर्दी करू नका, आपापल्या वस्तू सुरक्षित ठेवा, अनोळखी व्यक्तींशी संवाद टाळा, संशयित व्यक्ती बाजारात फिरणाऱ्या व्यक्ती पोलिसांच्या नजरेस आणून द्या, अनोळखी वाहने, संशयित दुचाकी, बाजारात मजुरांच्या वेशात येणारा ग्राहक कुठून आला आहे, तो बाजार करण्यासाठीच आला आहे की नुसताच बाजारात टेहळणी करतो, त्याच्याकडे मोबाईल आहे का, बाजारात आला तर मग पिशवी आहे का, तो खरेदी करतो का, त्यांनी गाडी आणली का, गाडीचे कागदपत्र आहेत का, वगैरे वगैरे चौकशी पोलीस करत होते. यामुळे भुरट्या चोरांचे प्रमाण कमी होईल अशी चर्चा नारायणगाव परिसरात सुरू आहे. तर भुरट्या चोरट्यांना यामुळे वचक बसन अशीही चर्चा नारायणगावात सुरू आहे. Bureau report, Zanzavat news, Narayangaon.
काय काय?
दहा रुपये टमाटे दहा एक, टमाटे दहा एक, टमाटे दहा एक, टमाटे दहा एक.
हाँ, बॉडी बिल्डर मतलब गाड़ी की बॉडी
गाड़ी की बॉडी बोलते हैं.
इधर आओ, सब लोग अंदर कहीं तो फिर दो बाजार में हो, बरोबर की नहीं? ओके, रूम पे जाके हाँ? हमको पता है हम कहाँ से, तुम कहाँ से.
चला, आलं तीस आहे, लिंबू वीस.